सावंतवाडी शहरातील मोती तलावात शहरातील सालईवाडा परिसरात राहणाऱ्या युवकाचा मृतदेह आढळून आला. महेंद्र मधुकर मोरजकर, वय चाळीस, सालईवाडा, सावंतवाडी असं त्याचं नाव आहे. याबाबतची माहिती पोलिसांनी दिली. राजवाडा गेट समोर तलावात पालथा असलेला मृतदेह काही जणांच्या निदर्शनास आला. त्यानंतर याबाबतची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्याने परिधान केलेल्या टी शर्टवर डी सालईवाडा असं लिहिलेलं दिसून येत होतं. याबाबतची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. त्यातील काही जणांना त्याची ओळख पटली. त्यानंतर त्याच्या भावाला घटनास्थळी पाचारण करण्यात आलं. त्यानं तो आपला भाऊ महेंद्र असल्याचं सांगितलं. दरम्यान संबंधित युवक तलावात पडला की त्याने आत्महत्या केली याबाबत माहिती मिळाली नाही. संबंधित युवकाचा मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला असून तो शवविच्छेदनासाठी येथील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली.